राज्य नाट्य स्पर्धेच्या चंद्रपूर येथील अंतिम फेरीत सोलापूरच्या अश्विनी तडवळकर आणि कुर्डुवाडीचे डॉक्टर संतोष सुर्वे यांनी अभिनयाचं सर्वोत्कृष्ट रौप्य पदक पटकावलं.
20 फेब्रुवारी ते 12 मार्चपर्यंत चंद्रपूरच्या प्रियदर्शिनी इंदिरा गांधी सांस्कृतिक कला सभागृहात घेण्यात आलेल्या राज्यनाट्य स्पर्धेच्या अंतिम फेरीत महाराष्ट्रातील 38 नाटकांनी सहभाग नोंदवला होता. जवळपास 1,500 कलावंतांनी या कलाकृतींमध्ये सहभाग नोंदवला होता. त्यात सोलापूरच्या झपूर्झा या नाट्यसंस्थेनं प्राथमिक स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावून अंतिममध्ये सहभाग नोंदवला होता. यात इरफान मुजावर लिखित समांतर नाटकातील सुधा या भूमिकेसाठी स्त्री अभिनयाचं सर्वोत्कृष्ट रौप्य पदक अश्विनी तडवळकर यांनी पटकावलं. चांदीचं रौप्य पदक आणि 20,000 रुपये असं या पारितोषिकाचं स्वरूप आहे. तर कुर्डुवाडीचे डॉक्टर संतोष सुर्वे यांनी सोलापूर जिल्ह्यात प्राथमिक स्पर्धेत सांघिक द्वितीय क्रमांक पटकावत शोधकला आणि क्रीडा संस्थेच्या वतीनं दुसरा अंक हे नाटक सादर केलं होतं. त्यात त्यांना लेखकाच्या भूमिकेसाठी सर्वोत्कृष्ट अभिनयाचं रौप्य पदक प्राप्त झालं आहे. विशेष म्हणजे यापूर्वी देखील सोलापुरात झालेल्या प्राथमिक स्पर्धेत याच नाटकांसाठी आणि याच भूमिकांसाठी अश्विनी तडवळकर आणि डॉक्टर संतोष सुर्वे यांना अभिनयाचं सर्वोत्कृष्ट रौप्य पदक प्राप्त झालं होतं.